पोलिसांच्या हातात लागला 500 रुपयांचा नोटांचा विचित्र खोके. कर्नाटकातील कन्नाडा जिल्ह्यातील एका घरात पोलिसांनी छापा टाकला तेव्हा त्यांच्या हातात लागलेल्या 500 रुपयांच्या नोटांनी त्यांना हैराण केले. या नोटा पाहूनच पोलिसांना काहीतरी वेगळे आहे असं वाटले. या नोटांवर रिझर्व्ह बँकेची सील नाही, ना गव्हर्नरची सही आणि ना सिरियल नंबर. उलट या नोटावर चित्रपट शूटिंगसाठी वापरण्यासाठी असे स्पष्टपणे लिहिले आहे. पोलिसांनी घरात राहणाऱ्या भाडेकरूला ताब्यात घेतले आहे आणि त्याच्याशी चौकशी सुरू केली आहे. पोलिसांना या नोटा खोट्या आहेत की नाही याची तपासणी करावी लागेल, पण नोटांवरील सूचनामुळे चित्रपट शूटिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या नोटा असल्याचा संशय आहे. या घरातील नोटा पाहून पोलिसांना मोठा धक्का बसला आणि हा प्रकार तपासून काढण्याचे काम सुरू आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.